Ambarnath सहकारी सामुदायिक शेतकी सोसायटी लिमिटेडने येत्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्यासाठी शनिवारी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात मधुमक्षिका पालन, बांबू लागवड, फळझाडे लागवड, फुलझाडे लागवड आणि तुळस लागवड यांसारख्या विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक खादी ग्रामोद्योग महामंडळाचे अध्यक्ष रवींद्र साठे उपस्थित होते. अंबरनाथ सहकारी सामुदायिक शेतकी सोसायटी लिमिटेड अंबरनाथच्या वतीने येत्या खरीप हंगामात पावसाळ्याच्या सुरुवातीस उपक्रम राबवण्याकरिता उपयुक्त अशा विषयी तज्ज्ञाचे मार्गदर्शनयुक्त शिबिर शनिवारी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खादी ग्रामोद्योग महामंडळ maharashtra राज्याचे अध्यक्ष रवींद्र साठे हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तसेच या शिबिराकरता पर्यावरण व निसर्गप्रेमी तसेच शेती क्षेत्रात आस्था असणारे आपले परिचित मित्रमंडळ यांनी देखील या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. यामध्ये बांबू लागवड, बांबूचे प्रकार, व्यावसायिकदृष्ट्या व आपल्या भागात लागवडीकरिता उपयुक्त बांबूच्या जाती, फळझाडे लागवड, पपई व ड्रॅगन फ्रूट लागवड आणि बदलापूर जांभूळबाबत माहिती, फुलझाडे लागवड, सोनचाफा लागवड, व्यवस्थापन व विक्री आणि तुळस लागवड व विक्री खादी ग्रामोद्योग महामंडळ maharashtra राज्य विशेष पुरस्कृत मधुमक्षिका पालन व्यवस्थापन विक्री याविषयी रवींद्र साठे व पितांबरी संस्थेतर्फे मार्गदर्शन करण्यात आले. त्यांच्यासोबत thane जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी रमेश सुरंग व कृषी पर्यवेक्षक बाळा माने हे हजर होते. साठे यांनी मधुमक्षिका पालन या विषयावर भाषण देऊन माहिती दिली. तसेच रमेश सुरंग व बाळा माने यांनी शासनाच्या विविध योजनेची माहिती शेतकरी बंधू भगिनींना दिली. तसेच अजिंक्य नाईक, व्यवस्थापक पितांबरी, अरविंद सुळे, प्रसाद गोसावी यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विश्वास मस्के, सचिव दीपक पवार, उपाध्यक्ष सावर्डेकर तसेच संचालक मंडळमधील गणपत पाटील, कृष्णराम परब, प्रतिभा पाटील, सुरेश मस्के हजर होते.
नाही, एक तर ज्या संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केला आहे, अंबरनाथ नागरी सामुदायिक सहकारी संस्था मर्यादित आणि पितांबरी अशा दोन्ही संस्थांच्या वतीने अंबरनाथमधल्या शेतकरी बंधू भगिनींचं इथे एकत्रीकरण इथे झालं आहे. याचा मुख्य उद्देश शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत कृषी संदर्भातल्या, आणि त्याच्यात मधमाशी पालन हा मोठा विषय आहे, कारण कृषी आणि मधमाशी पालन हे एकमेकांना पूरक असे व्यवसाय आहेत. जर मधमाशी पालन योग्य पद्धतीत केलं तर कृषीचं उत्पन्न वाढू शकतं. त्यामुळे या विषयाबद्दलची माहिती देणं हे maharashtra राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचं एक महत्त्वाचं काम आहे आणि त्याची माहिती देण्यासाठी आज मी इथे स्वतः आलो होतो. कारण बऱ्याचदा आपल्याला मधमाशांविषयी ही गैरसमज असतात, जसं मधमाशी चावते. मधमाशी आपल्याला अजिबात चावत नाही, उलट ती आपला मित्र आहे, शेतकऱ्यांचा मित्र आहे, आपल्या निसर्गाचा मित्र आहे. निसर्गाचं पर्यावरण किंवा संतुलन हे सगळं मधमाशीमुळे हे राखलं जातं. अत्यंत महत्त्वाचा निसर्ग साखळीतला तो महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे याची जोपासना होणं, त्याचं संवर्धन होणं, त्याचं जतन होणं, ते अधिकाधिक प्रमाणात वाढणं मधमाशा हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या सगळ्या विषयाची माहिती देण्यासाठी आज इथे हा कार्यक्रम योजला होता. मग मधमाशी पालन व्यवसाय आपण कसा करावा, कसा सुरू करता येईल, मग खादी मंडळाच्या आमच्या योजना काय काय आहेत, मग आमची मध केंद्र योजना आहे, या योजनेअंतर्गत 50% अनुदान आपण हा व्यवसाय करण्याला पण देतो. निःशुल्क प्रशिक्षण असतं. महाबळेश्वरला आमचं स्वतःचं असं एक संचालनालय आहे, तिथे प्रशिक्षण होतं. त्यामुळे या सगळ्या विषयाची माहिती आजच्या कार्यक्रमात लोकांना देण्याचा प्रयत्न होता. आणि मुळात मधमाशी विषयीचं जनजागरण होणं हे आज अत्यंत आवश्यक आहे, त्याचं प्रबोधन होणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि ते जर आपण केलं तर मधमाशी पालन व्यवसाय हा उद्योग व्यवसाय म्हणून होऊ शकतो आणि तो आर्थिक परिवर्तनाशी जोडलेला आहे. ग्रामीण भागात जर मधमाशी पालन व्यवसाय लोकांनी सुरू केले तर शहरांकडे येणारा लोंढा सुद्धा पुढच्या काळात थांबेल, अशी त्या मधमाशी पालन व्यवसायात ताकद आहे. त्याच्यातनं आपल्याला शुद्ध मध तर मिळतोच, पण त्या व्यतिरिक्त मेण आहे, प्रोपोलिस आहे, रॉयल जेली आहे, मधमाशीचं विष आहे, अशा अनेक प्रकारची उपउत्पादनं या मधमाशी पालनातनं आपण करू शकतो मधा व्यतिरिक्त. त्यामुळे शेतीला पूरक आहे आणि स्वतःच्या अर्थार्जनासाठी सुद्धा हा व्यवसाय पूरक आहे. त्या
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.